मसाल्याने गच्च भरलेली चटकदार बघता क्षणी खावीशी वाटणारी ढोबळी म्हणजे शिमला मिरची याचीच तर आज आपण रेसिपी बघतोय. पण ढोबळी मिरची म्हटलं की बरेच जण नाकं मुरडतात, त्यांना ती फक्त आवडते म्हणजे मसाले भात किंवा मग पावभाजीमध्ये. पण आज सगळ्यांना आवडेल अशी आज आपण रेसिपी बघतोय, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर रेसिपी तुमच्या लक्षात आलीच आहे, पण रेसिपी सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवर म्हणजेच नयन मराठी रेसिपीवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करू.
आज आपण भरली ढोबळी मिरचीची रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी मी इथं 200 ग्रॅम ढोबळी मिरची घेतली. बाजारातून आणताना हिरव्या आणि बारीक आकाराच्या ह्या ढोबळी मिरची आणायच्या, म्हणजे बारीक आकाराच्या त्या कोवळ्या असतात, म्हणजे लवकर शिजल्या जातात. आता भरली ढोबळीसाठी लागणारं साहित्य आपण बघू. तर मी इथं पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत आणि त्यासाठी अर्धी वाटी इथं खोबरं घेतलंय. हे खोबरं मी कापून घेतलंय, आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय. त्यानंतर 1.5 चमचा काळा मसाला घेतलाय. हा साठवणीचा कोणताही आपल्या घरातला मसाला घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर इथं 1 चमचा धना पावडर घेतली, अख्खे धने घेऊन त्याची पावडर करून घेतली इथं. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद घेतली अर्धा चमचा, त्यानंतर जिरे घेतले अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर शेंगदाणे आणि खोबरं आपण हलकंसं भाजून घेणार आहे. आता शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली. आता शेंगदाणे भाजून घेतोय. गॅसच्या मंद आचेवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपले भाजून झाले. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ आणि खोबरं भाजून घेणार आहे. कढई आपली गरम आहे, त्यामुळे खोबरं असं सारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचंय. शेंगदाणे आणि खोबरं आपण भाजण्यासाठी तेल वापरणार नाहीये. हलक्याशा सोनेरी रंगावर आपलं खोबरं भाजून झालंय. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ. शेंगदाणे भाजून आपण मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर इथं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि जो आपण घेतलेला लसूण आहे तोही याचं वाटण बनवून घेतलंय. आता आपण मसाला तयार करून घेणार आहे भरली ढोबळीचा. त्यानंतर आपण यात टाकतोय धना पावडर, त्यानंतर काळा मसाला, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर हळद घेतोय, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर आपण यात टाकून घेतोय.
आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पोह्याचे 2 चमचे आपण इथं तेल घालतोय, म्हणजे आपला मसाला खूप जास्त कोरडा होत नाही. तेल टाकल्यामुळं आपल्या मसाल्याला बाइंडिंग छान येतं. आणि तुम्हाला तरी कोरडा वाटत असेल तर 1-2 चमचे इथं पाणी टाकायचं आहे. आता भरली ढोबळीसाठी लागणारा आपला मसाला तयार झाला. त्यानंतर आपण ढोबळी कट करून घेणार आहे. आता ढोबळी मिरची आपण कट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं अर्धा देठ याचा काढून घेते. जसं आपण वांग्याच्या फोडी करतो त्याच पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर आपण ज्याप्रमाणे वांगे कट करतो तशीच मी इथं कट करून घेतली. तुम्हाला जर बिया आवडत नसेल तर सुरीने यातल्या बिया काढून घ्यायच्या, जेवढ्या शक्य असेल तेवढ्या बिया काढून घ्यायच्या. याच पद्धतीने आपण सगळी ढोबळी कट करून घेणार आहे. आता आपली ढोबळी कट करून झाली आणि त्यानंतर मसालाही तयार झाला आहे. मी ही जेवढी शक्य असेल तेवढ्या ह्याच्यातल्या बिया काढून घेतल्यात. आणि तुम्हाला जर देठ नसेल पाहिजे तर तुम्ही मागच्या बाजूने ही देठ काढून जसं आपण वांग्याला फोड करतो त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण मसाला भरणार आहे. पण मला देठ पाहिजे होतं म्हणून मी देठाचा भाग तसाच ठेवला आणि पुढच्या बाजूने वांग्यासारखं कट करून घेतलंय. आता यामध्ये आपण मसाला भरून घेणार आहे. मसाला भरून झाल्याच्या नंतर थोडीशी ढोबळी मिरची अशी दाबून द्यायची आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या भरून घेणार आहे. इथं मी सगळ्या मिरच्या आता मसाल्याने भरून घेतल्या. आता आपण हे शिजून घेणार आहे. फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यात पोह्याचे 4 ते 5 चमचे तेल घातलंय. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालंय, त्यानंतर आपण त्यात घालतोय जिरे, हिंग आणि ह्या भरलेल्या मिरच्या आपल्याला ह्या तेलात ठेवून द्यायच्या आहे. तयार केलेल्या मसाल्यातला काही मसाला आपण मिरच्यांमध्ये भरला आणि थोडासा मसाला मी इथं वरून घालते आणि बाकीचा मसाला आपण जेव्हा ढोबळी शिजेल त्याच्यानंतर आपण तो मसाला घालणार आहे. तर ह्या थोड्याशा उलटवून घ्यायच्या आहे आणि यावर आपण झाकण ठेवणार आहे.
थोडंसं इथं आपण पाणी घालतो. थोडंसं पाणी घातलंय, त्यानंतर आपण यात झाकण ठेवतो यावर. आता पाणी तुम्हाला जर नुसती मसाल्याची ढोबळी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी बिना पाण्याची शिजवता येते, पण आम्हाला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असते म्हणून इथं थोडंसं पाणी टाकलंय. म्हणजे आपल्याला ही ढोबळी शिजवून घ्यायची, पण शिजवत असताना आपल्याला एकदा ते दोनदा ह्या उलटवून घ्यायच्या आहे, म्हणजे मग एकसारख्या त्या शिजल्या जातात. 3 ते 4 मिनटं झाले, आपण एकदा उघडून बघतोय आणि परत एकदा ह्या थोड्याशा उलटवून घ्यायच्या आहे. 5 ते 7 मिनिटानंतर आपली ढोबळी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. आता आपण राहिलेला मसाला यात टाकून घेऊ. आमच्याकडे मसाला थोडा जास्त आवडतो, त्यामुळे मी इथं थोडा जास्तच केलाय. 10 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघतोय. थोडीशी आपण बोटाने दाबून बघणार आहे. दाबल्या गेली म्हणजे आपली ढोबळी छान शिजली आणि तेलही छान सुटलंय. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालतोय. गॅस बंद करतोय. या पद्धतीने आपली भरली ढोबळी तयार झाली. इथं आपण शिजायला थोडंसं पाणी घातलंय, म्हणजे थोडासा ओलसरपणा या ढोबळीला येतो. तुम्हाला जर अगदी कोरडी ढोबळी पाहिजे असेल तर पाणी नाही घातलं तरी चालतं. अगदी तेलातही ती खूप छान शिजल्या जाते. पण थोडंसं पाणी घातलं की आपल्या ढोबळीला टेक्स्चरही छान येतं आणि टेस्टही लागते. काहीही तामझाम न करता अगदी घरगुती साहित्यामध्ये आपली ही भरली ढोबळी तयार होते. बऱ्याच जणांना ढोबळी मिरचीची भाजी आवडत नाही, तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि टिफिनसाठीही तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, एकदा मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.